अक्षयशी लग्न करशील का?
हो.
आईला घेऊन येऊ का घरी?
मी काय बोलतोय, हनीमूनला कुठं जायचा?
हम्म. चुप रे. बघितलं कसं बोलतो.
लग्न नाही झालं आणि मुंचा विचार करतो नाही तर नशीब बोला नाही पोरांचा.
अरे गोव्या गो- गोव्याला गोव्याला जाऊ ना, गोव्याला जाऊ हनीमूनला.
अरे बाबा ग,
बघितलं ताई कसं बोलतो हा.
काय रे, गुडघ्याला वाशिंग लावून तयार झालंय.
संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेल. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेल. अक्षरावांच्या आजपासून मी सगळं ऐकेल.
हा आई का आई नाही तुला देतो फटके. Love you.
Love you too.
मी तुझ्या आईचं.
नाही करू.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पब्लिकची फरमाईश होती की एक call prank होऊन जाते, तर आज आम्ही call prank करणार आहे आणि ऑडियन्स पण बसला तिकडे, बघा शकता तुम्ही. बघण्याची
चड्डीवाला.
हे अजून काय
ए, चड्डी घातली. तर काही चला call prank स्टार्ट करूया जवळ थोडासा.
आला.
आणि आपल्यासोबत आज गीता घावड धलपे हे दोन्ही मंडळी आपल्यासोबत आहेत.
अरे
तर बोलशील का तू?
बोल ना, कोणाला लाव तुला पटकन.
लावू कोणला तरी. तर चला काही आता आपल्या कोणत्या फ्रेंडला कॉल लावू आपण.
आणि call prank मध्ये सांगा कोण जास्त प्रँक भारी करतो, अक्षय का गौऱ्या?
हा काय नाही काय यांना मी नाही शिकवले call prank करता.
मला मी याला शिकवले,
तर चला काही स्टार्ट.
गप, मी शिकवलंय, मी शिकवलंय तुला
काय काय
मी शिकवलंय.
call prank करायला.
call prank करायला
हा मग काला तलाव.
पहिला call prank बघ कोणाचा आहे, ब्लॉग मध्ये लास्ट एंडला,
आईला काही ज्यांना काही माहित नव्हता, हे जेव्हा अंड्यामध्ये होते ना.
तेव्हा हा बाहेर होता.
Hello.
Hello,
कोण?
अक्षय बोलतोय.
बाबा बाबा बाबा, आज कसं काय कॉल केला मला?
अशीच आठवण आली तुझी,
अशीच कशी आठवण आली?
अशीच काय आठवण नाही काढू शकत का तुझी?
नाही पण एवढ्या दिवसातून.
नाही असंच बोललो, जरा फोन करू बोललो, विसरलीस का बोललो मला.
नाही ना, नाही विसरले.
काय ग
तुला कसे विसरेन?
का?
तुला नाही विसरू शकत.
हा ग,
ठीक आहे.
मग कुठे आहेस,
घरी आहे.
काय करते?
तू काय नाही.
मला वाटलं मला मिस करते का?
बस बस, जास्त होत आहे.
का तुला आठवण नाही येत का माझी?
नाही येत मला आठवण.
का जायला तुला काय मी नाही का धोका दिले का?
तुझी काय आठवण काढू. हम्म, जाम मोठा धोका दिलायस.
नाही ग, जुना प्रेम आहे तो आपला. तुला विसरलो कसा होईल?
बरोबर विसरले एवढ्या दिवसात तर कॉल केलाय.
अरे बोललो तू बोलो तिला कॉल करतो बोललो. जुने आपले जुने संबंध आपले जरा आपले ताजा करू आपण.
हम्म. हो हो हो.
तर तुला तर माझी आठवण येत नाही.
हम्म. अजून काय?
येते का माझी आठवण येते का तुला?
नाही.
का ग?
आता नाही आठवण बिठवण काढत.
चायला मला वाटलं तुझं प्रेम आहे माझ्या अजून. हा काय
तुला माहित आहे ना, तरी विचार. तुला माहिती आहे तरी विचारतोस ना.
काय माहिती का? म्हणजे तुझं प्रेम आहे माझ्या अजून.
तुला माहिती आहे ना, तरी तू काय विचारतोस?
ते जाऊ दे, मी काय बोलतो ऐक ना.
बोल.
अरे ते एक सांगायचं होतं तुला.
हम्म.
तर आता कशी मला कुठली पोरगी भेटत नाही ना चांगली तुझ्यासारखी.
हम्म.
तर मी ते बोलतो की लग्न करशील का माझ्याशी?
चांगली पोरगी भेटत नाही म्हणून.
हा ते सगळ्या कशा वाया गेलात ना, सगळे शेंबडे आहेत ना, नाका बिका मोठा घालतात ते.
म्हणून.
हम्म,
चुप रे. ऐकून बोलतो.
नाही मी सांग ना, लग्न करशील का माझ्याशी?
हो, करेन ना.
कधी?
उद्या.
हम्म तुला मग वाटतं भेटलं ना वाटतं माझ्यासारखं हँडसम.
स्वतःची तारीफ करणं अजून सोडलं नाहीस ना.
अरे आपण आहेत तसा हँडसम तर काय करणार.
स्वतःच दे भाई.
स्वतःची तारीफ करायची स्वतःची तारीफ करायची कधी सोडू नकोस.
बरोबर.
ते तर आहेच ग. मग बाकी
मग बाकी कसं चाललंय?
तुला कोण भेटलं नाही वाटतं माझ्यासारखा हँडसम?
नाही ना.
हा ते तर आहेच ग.
तुझ्यासारखा हँडसम, तुझ्यासारखा.
फेमस
हम्म.
दरार आहे ना आपला वैयक्तिक.
हो हो. अजून काही?
अजून काही नाही.
बंद कर तारीफ, बंद कर स्वतःची तारीफ.
हॅलो, जेवली जेवलीस का?
बोल. नाही, टाइम आहे अजून, जेवण बनवायचं अजून.
का ग? ठीक आहे ठीक आहे. मग हा
तुम्ही लोक स्वतःची कराल.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हा दोन मिनिटं चालेल ना. मिठू टाकू दे.
मम्मी आली, काय बोलू?
हा, बोल.
हा तू बोला ना.
बोल बोल.
ए मी काय ऐक ना, अं, माझ्या बहिणीकडे फोन देऊ का?
बोल ना. गीता ताईकडे.
हा गीताताईकडे.
हम्म, दे ना.
हा बोला रे अशी प्रेमात बोलतो बेकार एकदम. ये जरा मजा घ्या ती मजा घे इकडे.
मी काय बोलू काय बोलू?
हा म्यूट केले बोल काय पण मजा घे तुझी.
मोर्चा बोलो घर पे.
हा थोडे थोडे
गप्प थांब ना.
जय श्रीराम बोल, जय श्रीराम.
जेवली बिवली का? जेवली बिवली का बोल, नंतर बोल नंतर बोल.
मोर्चा घर पे.
आईला घेऊन येऊ का घरी?
नाही आ- अरे आईला घेतलो काय घरी काय?
ए ए ए
पहिले बोल जेवली बिवलीस का, नंतर अक्षय सोबत लग्न करशील का?
बोल ना भाई.
ए बोल जय
लग्न करशील अक्षय?
मोर्चा नको घरची घरी.
श्रीराम.
चालेल आहे शुश शु.
ए बोल जय श्रीराम, जय श्रीराम.
मोर्चा नको घरी बोल.
हॅलो, जेवली का?
हॅलो. नाही ना, अजून जेवण बनवायचंय.
म्यूट कर. मला काय विचारते? स्वतः आम्हाला बोलते, स्वतः स्वतः.
बोल ना बाई, घरी मोर्चा आणला.
थांब थांब थांब. हॅलो.
बोलत नाही काय?
हॅलो,
हा बोला ना.
अजून जेवण बनवून झालं नाही?
नाही ना, मी आता आले सकाळी.
मम्मी मम्मी पिसाली वाटते
हॅलो, मम्मी बाजूला वाटतंय.
हो, घरात आहे ना मी.
मारेला.
नाही नाही ना मारणार, बोला.
नेशील मोर्चा, मोर्चा नेशील कुठे?
काम करते ना.
ना, लोक झापडे.
अक्षयशी लग्न करशील का?
हो.
आईला घेऊन येऊ का घरी? साडी साडी घेऊन येते मग. लग्नासाठी स्थल घेऊन येते अक्षयसाठी.
हो हो, या या.
आईला आणि गौरवला घेऊन येते उद्या
गौरवला.
लग्नासाठी स्थल. मग तुझ्या घरी यायचे, मग आम्हाला सगळ्यांना यायला लागेल ना.
अक्षयला घेऊन या.
अक्षयला पण. अक्षय नंतर आधी घरातली माणसं पोरीला बघतील, नंतर पोराला घेऊन येऊ आम्ही.
बरं बरं, या या.
आम- आमचा अक्षय आवडतो का तुला?
हॅलो, आमचा अक्षय आवडतो का तुला?
बोला ना. अक्षय आवडतो मला, अक्षयमधले गुण नाही आवडत ना मला.
ए, माझ्यात काय गुण आहेत ग?
हं?
माझ्यामध्ये काय गुण आहेत?
मला सगळ्यांना नाही सांगायचेत ना ते.
तारीफ करायची.
हा,
सगळ्यांना नाही सांगायचेत मला.
ओके.
सांगेन नंतर.
लय पोर.
नाही.
काय राग होतोय?
बोल ना, ए बोल, ताईशी बोल.
हॅलो.
बोल, आहेस का लग्नाला तयार? या वर्षी लग्न करायचे अक्षयचं, तर दुसरी पोर बघायला.
एवढ्या लवकर?
नाहीतर पुढ दुसऱ्या दुसरी पोर बघायला आम्हाला लवकर सांग. गौरव आणि अक्षय एकाच मांडवात लग्न करायचे.
एवढ्या लवकर नको ना, आ- आपलं जमवून घेऊ ना आपण, एवढ्या लवकर लग्न नाही करायचं.
नाही ना, त्याचं या वर्षी नाही, मामाची पोर बघायला त्याला लवकर सांग.
नाही नाही नाही, मामाच्या मामाची पोरगी नाही, मी आहे ना.
आई तुला घरात नाही येणार मग.
घ्या.
आधी तुमच्याकडून फिक्स करा तुम्ही.
बोल, घरातले सगळे काम करायला लागतील ना तुला.
तुला आमच्या घरातले सगळी कामं करायला लागतील.
हो, करेल ना आता.
चपात्या लाटायला हॉटेलवर जायला लागेल.
जिथे जायचं तिकडे करायचंच आहे ना.
बाहेर उभे आहे बघ. आमच्या उभे आहे बघ.
ए,
नाही तर अक्षयला भांडी घासायला लावशील.
नाही नाही नाही.
ते सांगतो बोल.
आता बोलशील का मी सगळं काम करेल, नाहीतर नंतर लग्नानंतर काही करणार नाही. लावशील अक्षयला भांडी घासायला.
ए मी काय ताई,
हा.
आमचे अं, ताईची ना हे आपली फरमाईश आहे.
काय?
ताई बोलते, जर तू उखाणा घेशील ना
हा.
तरच लग्नाला आम्ही हा बोलू.
आता लगेच घेऊ?
हा, गीता बोल, उखाणा घ्या सांगते.
लग्नाला अजून टाइम आहे ना, मग आताच उखाणा घेऊन ठेव.
जर तू उखाणा बोलशील तर आम्ही लग्नाला रेडी होऊ.
आता लगेच घ्यायचं?
लगेच लगेच ताबडतोब.
पाठ कर लवकर.
लक्षात आहे?
मी काम नाही केले तर आता माझी मम्मी मला मारेल.
अरे मम्मीला जाऊ दे, मम्मीला हाकल.
आ- आतापासून असं बोलतोय त्याच्या सासूबाईंना.
आईचा गावा सासूबाई लाजलं.
लाजला. हे खाली खाली
अ माईलं घे रे.
किती लाज.
ए उखाणा घे ना, उखाणा घे ना.
जरा थांब, दोन मिनिटात करते फोन.
घरात आला मोर्चा, घरात आला मोर्चा.
अरे यार
मी कुठे आता लपू काढच्या.
दोन मिनिटात करते.
दोन मिनिटात कॉल करशील?
हा.
फोनची वाट बघतोय का लगेच.
हो.
Bye, I love you.
घेऊ
नंतर बोलेल.
हा ठीक आहे, ठीक आहे, बाय बाय.
मम्मी आहे, मम्मी आहे ना माझी.
गाईज याला हाकलं या आईचा आंध्र then then डीची चड्डी घालून मिरवतो दिसता.
चड्डीवाल्याला काय पांडू
घरावाला
गाईज थांबा दोन मिनिटं, परत कॉल येईल, आपण परत कॉल करू. झाला रे, कट कर रे.
घरावाला मोर्चा, घरावाला
काय रे, काय बोलतो हा?
मध्ये मध्ये येतं रे.
मोर्चा.
कट कर ना. अरे कट कर ना. गाईज वापस कॉल करू आपण.
जवळ तो ब्लर होते.
हॅलो.
झाले काम?
काम चालू आहेत, बोल. दोन मिनिटं थांब.
आता ताईशी बोल.
हा, दोन मिनिटं थांब.
अरे यार दोन मिनिटं टाइम नाही एवढा रे.
हा, दे दे.
सेलिब्रिटी मी.
माझ्यासमोर नखरे नको दाखवूस.
मग एवढी कामं करते आहे, कामाची पोर आहे, कामाची पोर आहे म्हणजे.
हे ताई गौऱ्या मशीन लाव ना तिकडे, मशीन लाव. ए थांब, ताईशी बोल की मोबाईल. हा बोल.
हॅलो बोल, करशील का यावर्षी लग्न?
हॅलो. या वर्षी नाही, या वर्षी आपण बोलणी करून ठेवू फक्त.
आम्हाला यावर्षीच करायचे लग्न.
एवढं लवकर नको ना, अक्षय थोडी वय आहे एवढ्यात लग्न करायचं.
झाले वय आता काय. रांगडागडी दिसतो तो.
आपण जिम करून ठेवूया.
अरे रांगडागडी दिसतो तो, तो काय लागणार का झालंय बघ.
मग आता जिमला जातो ना.
म्हणून म्हणून लग्न, तू पण लग्नाच्या वयाला आले, तू करून टाक लग्न.
ओळखलं का तुम्ही मला?
ए
नाही ओळखलं.
अरे उखाणा घे ना यार.
घेते घेते, दोन मिनिट.
अक्षयला कधीपासून ओळखते का तू?
दोन मिनिटं चालू.
हॅलो, अक्षयला कधीपासून ओळखते
हॅलो. त्याला विचारा का जरा.
हे आता एक महिना झाला असेल.
तू? मागाशी बोलते अं, तो आवडतो मला, त्याचे गुण नाही आवडत, म्हणजे त्याच्या दिसण्यावर प्रेम केलं काय तू?
दिसण्यावरती नाही गेला ना.
मग गुण, माणसाचं गुण बघून माणूस प्रेमात पडतो. तू बोलते त्याचं, तो त्याच्या दि- नाही, तू काय बोलते, त्याचं गुण नाही आवडत, तो आवडतो, म्हणजे त्याच्या दिसण्यावर प्रेम करते.
दिसायला बघून थोडा दिसायला दिसायला हँडसम आहे ना तो.
अरे
चॉकलेट बॉय.
बघा बघा ना त्याला किती हसायला आलं बघा लगेच.
बारीक पाराच हँडसम आहे रे मी.
लग्न कर लवकर, मागे पोरींची लाईन आहे. लवकर या वर्षी करायची का सांग ना, मामाची पोर करायला.
अरे एकच जरा बोला, तू पण बोलते ती पण बोलते, एकच जण बोला कोणतरी.
मी नाव घेते आता.
हा घे घे नाव घे.
हा, एक मिनिट हा.
Google Google.
संसाराची सुरुवात
काय काय परत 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 जोरात.
संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेल. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेल. अक्षरावांच्या आजपासून मी सगळं ऐकेल.
हा ऐक हा ऐक, नाही तुला देतो फटके.
घासली भांडी आता अक्षयनी.
ए बाबा, आता फिक्स का लग्न? तुला काय वाटतं किती कशी पोरगी?
बोलायला तर चांगली वाटते, बघू दे आता, बघितल्यावर समजेल ना कशी पोरगी आहे. दिसायला पण चांगली पाहिजे,
न, दिसायला काली आहे ती.
गोरी पाहिजे.
घरीच आहे मी.
हम्म.
कोण टाकलं त्या अक्षाने फोटो?
उद्या घरी ये ग, उद्या बघू दे कोण आहे.
ए,
आई नसतं, आई नसल्यावरती येईन.
आई नसल्या, आई असले वे ना
नको रे बाबा.
तर घाबरते का आईला आमच्या?
नको, आई असल्या नको.
अं,
आत नाही, आत्ताच लग्न करायला बघते ना, आत्ताच एवढी घाबरते, मग लग्नानंतर किती घाबरशील.
हा, दारावर भेटलाय का कुठे आधी?
तुम्ही आहे ना,
ताई, आमच्या ताईचं थांबणार रे, तो गौरव मध्ये मध्ये येतो, याला फेमस व्हायचे का तुला व्हिडिओ मध्ये? नाही ना, साईड लाव ना.
आईला एवढी घाबरते, नंतर कसं होईल लग्नानंतर कसं होईल मग, किती घाबरशील.
तुम्ही आहे ना, तुम्ही घ्याल ना समजून.
मी घेईल समजून,
घेईल हा ती घेईल, सगळा समजून घेईल तुला.
सगळ्यांना घेते समजून. अशी नणंद पाहिजे समजून घेणारी.
बरं, आमच्या अक्षय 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 अक्षय
आ आ आ आ आ काय
अरे बोला ना,
काय काय अक्षय
आ काय आ
बोबडी बनली काय?
अक्षय मध्ये अक्षयचा अक्षय मध्ये काय आवडलं तुला?
आ आ आ.
मोठा मोठा
हॅलो, काय ग तुला अक्षय मध्ये काय आवडलं?
हा.
म्हणजे काहीतरी गुण दिसणार काहीतरी,
कोकण.
काय?
लवकर सांग. काय आवडलं म्हणजे दिसण्यावर, म्हणजे दिसायला चांगलं आहे म्हणून का काय गुण आवडले त्याचे, फेमस आहे म्हणून?
अरे
तोच चांगला आहे, फेमस आहे म्हणून असं काही नाही, तोच चांगला आहे.
चांगलाच आहे मी.
बघा त्याला किती आनंद होतो, तुला काही सांगत उडेल सांगायला गेलं.
असत.
मग
मी काय बोलतोय, बोला ना, काय बोला ना.
बोला ना.
अहो बोला.
आताच मला आवाज आवाज करायला लागली काय?
ताई बोलताय,
ए, आता आवाज आवाज करशील काय?
मला वाटलं ताई बोलतायत म्हणून बोलली, बोला ना.
ननंद आहे मी, ननंद.
तर मी काय बोलतोय, मग आता ताईला आवडले तू,
हम्म.
मग आता फिक्स करून टाकू लग्न आपला.
बघू दे तर समोर कशी आहे.
मी काय बोलतोय, उद्या घरी ये, ताईला बघायची तुला.
खरंच आहे उद्या.
हा खरंच आहे.
आई असल्यावर येऊ दे रे.
आणि आई असली या का?
ताईला शॉकच बसेल बघितल्यावर.
हम्म, तू मोठी हिरोईन. <laughs>
तुला पण माहिती आहे कसं शॉक बसेल तो.
जाऊ द्या जाऊ द्या, चला.
आईला घाबरते मग नंतर कसं होईल लग्न झाल्यावर.
तुम्ही आहे ना म्हणून मला काय.
ए मी काय बोलतो ऐक ना.
हम्म, बोला बोल.
आई असल्यावर येऊ दे, थांब मला बघू दे कोण आहे.
हॅलो, मी काय बोलतोय, हनीमूनला कुठं जायचा?
हा. हम्म. चुप रे.
बघितलं कसं बोलतो?
लग्न नाही झालं आणि मुंचा विचार करतो नाही तर नशीब बोला पोरांचा.
अरे गोव्या गो- गोव्याला गोव्याला जाऊ ना, गोव्याला जाऊ आम्ही मुलला.
अरे बाबा ग,
बघितलं ताई कसं बोलतो हा.
काय रे गुडघ्याला वाशिंग लावून तयार झालंय.
ठीक आहे, चालेल, बाय बाय.
नाही.
चला आता आम्ही ना जरा आम्ही ना लग्नाची तयारी करतोय.
मस्त बरं जायचे.
हो.
ठीक आहे, मग आपण ना तुला थोड्या दिवसानंतर ना शो करू हा ब्लॉग मध्ये आपल्या.
घ्यायला घ्यायला येऊ घरी.
हम्म, सगळ्याला सगळ्यांना धक्का नको बसू दे म्हणजे झाला.
Okay, bye,
आईला दाखव Video उद्या.
Bye.
love you.
Love you too.
मी तुझ्या आईचं
नाही करू. अरे
ते बाय बाय.
Bye bye.
पोरीने असं बोलतो काय रे?
पोरीना काय पण बोलता का तुम्ही? तर काही चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला?
ए कोण आहे रे, कोण आहे सांग ना.
कोण नाही, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि गीताची अॅनिव्हर्सरी हे बंद कर रे लाईट. कधी अॅनिव्हर्सरी गीता ताईची?
एकोणतीस मार्च पुढच्या शनि रविवारी, शनिवारी.
पुढ एकोणतीस तारखेला गीताची अॅनिव्हर्सरी आहे. तर त्याचा ब्लॉग आहे, बघू आता चालू आहे अलिबाग फार्म हाऊस. नंतर काय घरात आता काय पैसे नसते, करा खर्च करा, काहीतरी खर्च करा ना तुम्ही लोक काही पण.
जल्लोष जाऊ ना, करू ना खर्च.
तर गीताच्या अॅनिव्हर्सरीचा ब्लॉग येणार आहे, तर ब्लॉग आवडला असेल नक्की
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
अरे आवाज
आणि बेल आयकन बटन
करा,
गंजलाय.
दाबायला
विसरू नका.
Bye bye.
जेवायच्या आधी पहिले धावा हे गबरे.
चला बाय बाय.